सगळं काही माझ्या हातात होतं. पैसा, घर, व्यवसाय, पण सगळं काही माझ्या हातातून निसटत चाललंय. हे कर्ज, हे अपयश, मी कुणाच्या नशिबाला दोष देऊ? खरं तर हे माझ्या गाफीलपणाचं फळ आहे. पण का कोण जाणे, मला सारखं वाटत होतं की मी उद्या काहीतरी चांगलं करेन, उद्या काहीतरी मोठं करेन, पण उद्या कधी आलाच नाही. गिरिजा म्हणते की व्यसन सुटावं, पण हे व्यसनच मला नाही सोडत. ती खुळी त्या स्वामींच्या पाठीमागे लागली. म्हणे माझ्या डोक्यात प्रकाश टाका, प्रकाश टाका. पण उद्ध्वस्त घरात आणि रिकाम्या डोक्यात किती पण प्रकाश टाका, परिस्थिती नाही बदलणार, परिस्थिती नाही बदलणार.